नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी गुड न्यूज, आनंदाची बातमी आलेली आहे. आता काय आनंदाची बातमी लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात पुढील जो हप्ता तुमचा बारावा जून महिन्याचा आहे त्या हप्त्यासंदर्भात महत्वाची अपडेट, कुठल्या दिवशी त्याचं वितरण आहे त्या वितरण प्रक्रिया संदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. आणि आतापर्यंत एकूण तुमचे हप्ते किती वितरण झाले सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्ही नवीन असताना अजून चॅनल आपलं सबस्क्राईब नसेल पहिलं सबस्क्राईब करून घ्या, कारण ही माहिती खूप महत्वाची आहे. लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आलेली आहे. या गुड न्यूज मध्ये पाहिलं तर तुमचा वितरण तर होणार आहे, त्यासोबत नवीन बातमी आलेली आहे लाडक्या बहिणी संदर्भात. वेगवेगळ्या तीन नवीन गुड न्यूज आहे. तीन बातम्या कोणत्या आहेत ते पण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन आहेत अजून सबस्क्राईब नसेल केलं पहिलं पटकन दिवशी सबस्क्राईब करून द्या, ठीक आहे. चला तर बघूया या लाडक्या बहिणीला जो तुम्ही वाट बघताय तुमच्या जून महिन्याच्या हप्त्याची, तर तो हप्ता तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये त्याचं वितरण होणार आहे की तो हप्ता जून या महिन्याचा तुमचा बारावा हप्ता. आता खूप साऱ्या महिला आहेत ज्यांना अकरावा हप्ता आला नाहीये, मग त्यांना अपात्र केलंय का? कारण त्यांना आतापर्यंत टोटल दहा जे हप्ते ते रेग्युलर आलेत. बघा, अनेक महिला आहेत ज्या महिला शेतकरी आहेत, शेती करतात, त्यांच्या नावावर शेती आहे, परंतु त्या महिलांना आतापर्यंत टोटल दहा हप्ते आले. किती? दहा हप्ते आलेले आहेत. मग पुढचा अकरावा हप्ता त्या महिलांना आला नाही आणि आता लगेच तुम्हाला उद्यापासून बारावा हप्ता मिळणार आहे. मग त्या ताईंना अकरावा हप्ता आला नाही याचा अर्थ त्या ताईंना अपात्र केलंय का? ते अपात्र झालेत का? कारण बँकेत जाऊन त्यांनी चौकशी केली तर त्यांना कळाले की आपल्या खात्यामध्ये पैसे आले नाही. जी ऑनलाईन वेबसाईट आहे ती चेक करत होतो काल, तर ती वेबसाईट चालत नाहीये. तुमचं स्टेटस चेक करायला काही दिवस चालते, मध्येच बंद पडते, ठीक आहे. तर तिथं तुम्हाला किती पैसे आले हे चेक करता येते, परंतु आता ती वेबसाईटला दोन दिवस झालं पाहतोय तर ती वेबसाईट चालत नाहीये, मग तुम्हाला पाहता पण येत नाहीये. म्हणजे तुमचा अकरावा हप्ता ज्या ज्या महिलांना आला नाही आतापर्यंत रेग्युलर त्या खात्यामध्ये, पोस्टाचं काही महिलांचं खातं होतं, पोस्टात खातं खोललं, रेग्युलर आले, परंतु अकरावा हप्ताला काही महिलांचं सहकारी बँकेमध्ये खातं आहे, महाराष्ट्र ग्रामीणमध्ये खातं आहे, परंतु अकरावा हप्ता त्या महिलांना आला नाही. मग बारावा हप्ता येणार का? का त्या महिलांना आता अपात्र सरकारने केले? या सगळ्या प्रश्नाची उत्तरं त्याच्यासोबत तुमचा बारावा हप्ता उद्यापासून शक्यतो तुम्हाला यायला सुरुवात होईल. पंचवीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हा तुमचा हप्ता येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. कारण आताची अपडेट आलेली आहे की वितरण प्रक्रिया जी आहे तर ती सुरुवात व्हायला सुरू झालेली आहे. सुरू झाली म्हणजे डायरेक्ट तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत, उद्यापासून होईल. आजची जी प्रोसेस असणार आहे त्याच्यामध्ये महिला बालविकास खातं आहे, अर्थ खातं आहे, त्यांची जी काय वितरण प्रक्रिया त्यांच्यासोबत असते ती सुरुवात झाली, महत्वाची आहे. उद्यापासून तुमच्या खात्यात हे पैसे येतील. आता एक कमेंट करा ज्यांनी अशा किती महिला आहेत किंवा कोणत्या महिला ज्यांना अकरावा हप्ता हा मे महिन्याचा आला नाहीये.
ठीक आहे, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जून मध्ये दिला. बघा इथं जर पाहिलं असेल तर तुम्हाला एप्रिल हा जो महिना आहे या एप्रिल महिन्याचा हप्ता हा मे मध्ये दिला, या मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जून मध्ये दिला. मग जून महिन्याचा हप्ता जुलै मध्ये देणार का आता? कारण तुम्ही जर पाहिलं असेल तर एप्रिल महिना एक दोन तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत, मे महिना एक दोन तारखेपासून ते चार तारखेपर्यंत, ठीक आहे, आणि जून महिना मग पंचवीस तारखे चोवीस तारखेपासून होता पंचवीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत मिळणार आहे का? का याला सुद्धा जुलै महिना उजळणार आहे? तो शक्यता आहे तुम्हाला पंचवीस ते तीसच्या दरम्यान हा बारावा हप्ता मिळणार आहे पंधराशे. आता एकवीसशे रुपयाच्या ऐवजी तुमच्या खात्यात ते पैसे पंधराशे जमा होणार. किती महिला आहेत? तर अनेक महिला आहेत. तुम्ही आता ऑनलाईन पोर्टलवर गेला तर लॉग इन होत नाही, पण ओपन होऊन जातो, बाकीची प्रोसेस होत नाहीये. त्या ठिकाणी सगळ्या जर महिलांचा विचार केला तर साधारणतः महिला बालविकास खात्याच्या आकडेवारीनुसार दोन कोटी त्रेसष्ट लाख महिला आहेत. या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. त्यांना आतापर्यंत पहिल्या हप्त्यापासून ते या दहावा हप्ता मिळाला. काही महिला, लाखो महिला आहेत ज्यांना अकरावा हप्त्या संदर्भामध्ये अनेक त्रुटी आढळलेल्या आहेत. अनेक महिलांना एस एम एस आलेले आहेत, अनेक महिलांनी बँकेत जाऊन चौकशी केली, आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे, परंतु त्यांना अकरावा हप्ता आला नाहीये. मग हा हप्ता तुम्हाला येणार आहे. आता एकशे एक्क्याऐंशी हा जो नंबर आहे हा सरकारने दिलेला तुम्हाला हेल्पलाईन नंबर आहे. काही मदत हवी असेल, पैसे आले नसतील या संदर्भात, परंतु हा नंबर सुद्धा लागत नाही एकशे एक्क्याऐंशी. ठीक आहे, मध्यंतरी निवडणुकीच्या कालावधीमध्ये व्हॉट्सअपचा नंबर दिला होता, तो नंबर सुद्धा आता काही कामाचा नाहीये, त्यामुळे एकशे एक्क्याऐंशी सुद्धा कॉल नाहीये. मग आता हे प्रश्न मांडायचे कुठं? सरकारने नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा अनेक महिला ज्यांचं वय वर्ष एकवीस कंप्लीट झालंय त्यांना फॉर्म भरायचा आहे, परंतु सरकारकडून अजून नवीन फॉर्म भरायला सूचना नाही आल्या, प्रोसेस कंप्लीट नाही केली, तीच अनकम्प्लीट प्रोसेस आहे. मग हा बारावा हप्ता सुद्धा तुम्हाला आता उद्यापासून येण्याचे असे चान्सेस पंचवीस जून या तारखेला तुम्हाला बारावा हप्ता येऊ शकतो. या पंचवीस ते तीस जून या चार ते पाच दिवसामध्ये, आणि मग जुलै महिन्याचा आणि ऑगस्ट महिन्याचा एकत्र येऊ शकतात. त्याच्या कारण कारण बघा इथं तुम्हाला झेडपी असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, ठीक आहे, पंचायत समिती असेल, तुमची ग्रामपंचायत असेल, म्हणजे खाली स्थानिक स्वराज्य संस्था ग्रामपंचायत पासून ते महानगरपालिकेपर्यंत निवडणूक आहे. त्याच्यामुळे शक्यतो तुम्हाला जूनचा नाही तर जुलै महिना किंवा ऑगस्ट या महिन्याचे एकवीसशे रुपये तुमच्या खात्यावर येऊ शकतात, कारण प्रोसेस असणार आहे, निवडणुकीचा कालावधी आहे, त्यामुळे एकवीसशे मिळते. आणि सध्याच्याला तुर्तास तुम्हाला पंधराशे रुपये उद्यापासून जमा होतील बारावा हप्ता. ज्या ताईंना आले नसेल, जिथं राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री असतील, जिथं कुठे त्यांचे दौरे असतील, ठीक आहे, माझ्याकडून मी जी काय प्रोसेस चालू आहे, परंतु तुम्ही सुद्धा त्यांना प्रश्न वैयक्तिक विचारा. नवीन फॉर्म भरायला सुरुवात कधी करणार आहात, त्याच्यासोबत आमचे पैसे मागच्या हप्त्याचे आले नाहीये किंवा अजून काही महिला आहेत ज्यांचे व्हॉट्सअपच्या माध्यमातून माहिती देत आहेत की सर मला आठवा हप्ता आला नाही, नववा नाही आला, दहावा पण नाही आला, अकरावा पण नाही आला, मग असं काय करायचं? काही महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरले होते, ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत, तर त्यांना डायरेक्ट ऑक्टोबर पासून आतापर्यंत पैसेच नाही आले, मग अकरावा हप्ताच त्या महिलांना आलेला आहे, मग पुन्हा बारावा येईल, मग ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर पासून नाही, तर मग तुम्हाला नवीन जे काही महिना सुरू होतील त्याच महिन्यापासून पैसे येतील. तर सरकारने नवीन फॉर्म संदर्भात सुद्धा महत्वाची अपडेट द्यावी की नवीन फॉर्म भरायला सुरुवात कधी होईल. पंचवीस जूनला तुम्हाला आणि तीस जून या पंचवीस ते तीस या पाच दिवसात तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. आता काही महिला आहेत संजय गांधीवाले आहेत तर त्यांना डायरेक्ट बाद करून टाकलंय. संजय गांधीचे ज्यावेळेस पैसे येतात त्यावेळेस तुम्हाला ते मिळतात. नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेच्या ज्या महिला आहेत त्यांना पाचशे रुपये येतात, एकवीसशे झाल्या मग त्यांना अकराशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. आता अपात्रतेच्या संदर्भात तुम्ही जर पाहिलं असेल मागच्या आतापर्यंत साधारणतः जे हप्ते आहेत त्या हप्त्याची तारीख जर पाहिली असेल तर कधी चौदा तारीख ते सतरा तारीख या दरम्यान आले होते, कधी ते चोवीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान आले होते. आणि आता एप्रिल महिन्याचा हप्ता पाहिला असेल तुम्ही, मे महिन्याचा हप्ता पाहिला असेल तर साधारणतः तो पुढच्या महिन्यामध्ये एक दोन तारखेपासून ते दहा तारखेच्या दरम्यान आलेला आहे. मग हा बारावा हप्ता तुम्हाला उद्यापासून ते तीस तारखेच्या दरम्यान नाही आला तर मग दोन जुलै, तीन जुलै आणि चार जुलै या तारखेला तो तुम्हाला येऊ शकतो. ठीक आहे. आता बारावा जो हप्ता आहे तो जमा होणार आहे एक पंचवीस जून पासून, पंचवीस जून पासून वाटप होणार आहे. यामध्ये काही महिला आहेत ज्या महिला अपात्र झाल्यात. आता अपात्र का कुठल्या कारणामुळे झाल्यात अपात्र? काही महिलांच्या नावावर पाच एकर पेक्षा जमीन आहे, जास्त जमीन आहे. काही महिलांचं उत्पन्न हे जे आहे हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त, अडीच लाख रुपयापेक्षा जास्त त्या महिलांचं उत्पन्न आहे, किंवा त्यांच्या घरामध्ये कोणतरी इन्कम टॅक्स भरला आहे, त्यांच्या रेशन कार्डवर जेवढे व्यक्ती त्यापैकी कुठल्या तरी व्यक्तीने, किंवा मध्यंतरी त्यांच्या घरातल्या कोणतरी सरकारी नोकरी लागले आणि ही माहिती सरकारला कळाली किंवा कोणा तरी दिली आहे, किंवा त्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर घेतली आहे, सरकारने तो डाटा आरटीओ कडून मागवलेला आहे आणि त्या फोर व्हीलर मुळे काय झालेलं आहे, या महिला अपात्र झाल्या. तर तुम्ही सुद्धा फोर व्हीलर घेतलेली आहे का, चार चाकी गाडी घेतलेली आहे का, या कारणामुळे या महिला अपात्र झालेल्या आहेत. हो, अपात्र झाले. आता बा अकरावा हप्ता ज्यांना नाही मिळाला त्यांना सोबत मिळेल पंधराशे रुपये आणि पंधराशे रुपये, असं प्रत्येक हप्त्याला होतंय बरं का. बघा तुम्ही म्हणता एकाच हप्त्याच्या संदर्भात नाही, तर आतापर्यंत जेवढे हप्ते दिले त्या सगळ्या हप्त्यामध्ये असं झालेलंच आहे की आता अकरा हप्ता वाटप केलाय, काही महिलांना राहिलाय, तो बाराव्यात दिलाय, अकरावा बारावा दहाव्यात पण झालं होतं, सेम झालेलं आहे. त्या महिलांना एक पंधराशे पंधराशे तीन हजार येतील, जर नाही आले तर समजायचं आपण अपात्र ठरलेलो आहोत.
बारावा हप्ता पंचवीस जून पासून येईल. ठीक आहे, पात्र महिलांनाच येईल आणि कुठल्या दिवशी तर पंचवीस जून ते तीस जून पर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आणि तसं नाही झालं तर एप्रिल मे ह्या दोन महिन्याला जसे पैसे आले तसे जून मध्ये सुद्धा तुम्हाला दोन जुलै ते चार जुलैला पैसे येऊ शकतात. पण सध्याचे अपडेट आहे की तुम्हाला उद्यापासून ते तीस तारखेदरम्यान पैसे येऊ शकतात. ठीक आहे, थांबतोय. अजून काही प्रश्न असतील व्हॉट्सअपच्या नंबरला सगळ्यांनी विचारा. आणि महाराष्ट्रामध्ये आता मेगा भरती आहे, महाराष्ट्रात मेगा भरती आलेली आहे, त्यामुळे ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे, दहावी असेल ग्रॅज्युएशन असेल, त्यांना फॉर्म भरायला सांगा. ठीक आहे, आपल्या या चॅनलवर सगळी माहिती दिलेली आहे, व्हिडिओ बघा, ऍप सुद्धा दिले, श्री अकॅडमीचा आपला ऍप आहे ते सुद्धा डाउनलोड करा सर्वांनी. थांबतो.